फार महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. रामदास स्वामींच्या मुखातली वचनं आहेत. मुख्य हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण आणि तिसरे ते सावधपण सर्वांविषयी. येणाऱ्या वीस तारखेला आपला फार मोठा सण आहे. भारतातल्या प्रत्येक मतदाराचा तो अधिकार आहे, मतदान आहे आणि प्रत्येकानं मतदान करायचंय म्हणजे करायचंयच. लक्षात येतंय? मोकळ्या मनानं करायचंय, शुद्ध विचारानं करायचंय, पवित्र विचारानं करायचंय. कारण आपण आपल्याच परिसरामध्ये सुरक्षित राहावं असं वाटत असेल, आपल्या लेकी बाळा अत्यंत आनंदात जगाव्यात असं वाटत असेल, का बोलू नये असे विषय आहेत. मुली घरातून पळून जातात त्या विषयावर आमच्यासारख्याने बोलू नये का? बोललंच पाहिजे, बरोबर आहे. आपल्या देशातल्या आपल्याच जमिनीवर जर कोणी अधिकार सांगत असेल तर त्याच्यावर आम्ही बोलू नये का? तुम्ही लक्षात घ्या. हां, कृष्णाच्या जन्मभूमीवर, काशी विश्वनाथाच्या जन्मभूमीवर झालेल्या आक्रमणाविषयी आम्ही बोलू नये का? बरोबर. थोडासा विचार करणं आवश्यक आहे. प्रभू रामचंद्राच्या झालेल्या अयोध्येच्या मंदिरावर आम्ही बोलू नये का? हां, अनेक गोष्टी ज्या धर्माच्या विरोधात होतात, का फक्त आम्ही कथा कीर्तनामध्ये सासूच्या, सुनाच्या, प्रपंचाच्याच गोष्टी सांगाव्यात, धर्माविषयी बोलू नये का? आपली गरज आहे, आपले धर्म धर्म टिकला पाहिजे, संस्कृती टिकली पाहिजे. याच्यासाठी जर तुमच्या बुद्धीच्या अत्यंत आतल्या आत खोल विचार करून आपण सत्सद विवेक बुद्धीनं येणाऱ्या कालखंडात आपल्या देवदेवतांविषयी अत्यंत प्रीती असलेलं जे कोणी असेल तुमच्या डोक्यात, अत्यंत शुद्ध अंतःकरणानं आपल्या मतदानाचा अधिकार वीस तारखेच्या दिवशी तुम्ही सर्वांनी बजवावा अशी सर्वांना प्रार्थना. नको मला मला वेळच नाही, मला थोडं फिरायलाच जायचंय, या सगळ्या गोष्टी त्या दिवशी नाही. जे तरुण बांधव आपल्या गावातून बाहेर आहेत, कॉलेजला आहेत, नोकरीला आहेत, त्यांना बी प्रार्थना आहे, सुट्टी आहे त्या दिवशी, शंभर टक्के घरी येऊन आपल्या मतदानाचा आपल्या मतदारसंघात आपण अधिकार बजवावा अशी सर्वांना प्रार्थना आहे.